जे काही मतदान होईल, मी तर म्हणेल झालेल्या मतापैकी पंच्याहत्तर ऐंशी टक्के आशीर्वाद आपण मला द्यावा ही विनंती करतो. राहिला प्रश्न आता आहे त्या सरकारच्या बाबतीमध्ये, कारण दोन्ही सरकारचं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आणि आता एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली असलेलं महायुतीचं सरकार. उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी कर्जमाफी दिली, दोन लाख रुपयापर्यंतची त्या ठिकाणी सरसकट कर्जमाफी दिली. माझ्या मते कर्जमाफीची घोषणा केली आणि इकडं कर्ज माफ झालं आणि माझ्या शेतकऱ्याला आठ दिवसाच्या आत नवीन कर्ज सुद्धा भेटलं.
माफ झालं. सब.
भेटलं का नाही? द्यायचं होतं त्यांना, त्यांनी लगेच त्या ठिकाणी देऊन टाकलं. इकडं महायुतीचं सरकार आहे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली गेले अडीच वर्षापासून घोषणा चालू आहे. काय घोषणा चालू आहे? नुसत्या घोषणा, अनुदान देऊ, हे देऊ, ते देऊ, द्यायच्या नावानं कुठलंच काही नाही.
हे बसा रे.
पन्नास हजार रुपये सानुग्रह अनुदान हे अडीच वर्षापासून द्यायले. शेत किती?
दहा टक्के लोकांना भेटलं सर. उद्धव ठाकरेच्या काळामध्ये दहा टक्के लोकांना भेटलं. ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस त्यांनी ते जी आर रद्द करून टाकलं.
नाही नाही रद्द केला आणि जे काही लाभार्थी होते नाही आणि त्यांचे तर रोज पोस्ट आहेत.
हो. उद्धव ठाकरेच्या ज्यावेळेस समजा जी आर झाला त्यावेळेस भेटले ते प्रोत्साहनपर जे पन्नास हजार होते की नाही ते भेटले दहा टक्के.
नाही नाही हो भेट
ज्यावेळेस महायुतीचं सरकार समजा नंतर अडीच वर्षानंतर झालं त्यावेळेस शिंदे सरकारनं बंद केलं.
नाही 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 मी सांगतो ना, उद्धव साहेबांच्या वेळेस घोषणा केली, भेटणं चालू झालं, लगेच मध्ये सरकार पडलं, बरोबर आहे.
हो, चालू झालं. पडलं.
सरकार पडल्यानंतर त्यांनी त्या त्याला थांबवलं आणि परत घोषणा केली. हे भे भेटलं.
अजून नाही आलं भेटलं.
आता तुम्ही मोबाईलवर पाहिलं असेल, आहे का मोबाईलवर मोबाईलवर एक व्हॉट्सअपमध्ये एक हे येत गेलं तुमचं, पोस्ट येत गेली आणि त्याच्या खाली या मुख्यमंत्र्याचा फोटो राहायचा, बरोबर आहे.
घोषणाच होता ते नुसत्या.
आणि सांगण्यात येत होतं की खाली क्लिक करा आणि यादी पहा. माझा शेतकरी दिवसभर क्लिक करत बसत होता, यादी काही येत नाही. म्हणजे हे अडीच वर्ष त्यांनी या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याला त्या ठिकाणी नुसतं बनवण्याचं काम केलं, घोषणेच्या शिवाय काही केलं नाही. घोषणा मात्र एवढ्या मोठ्याला की त्या घोषणेची म्हणजे म्हणजे अशी मर्यादा नव्हती, पण त्याची अंमलबजावणी कवा झाली म्हणून
त्याच्या याद्या यायच्या वरच्यावर याद्याच म्हणा याद्या.
याद्याच म्हणा की हा.
याद्या. याद्या.